सॉल्ट रिसॉर्ट मालकांनी नैसर्गिक नाल्याचा स्रोत अडवल्यानं शेतकरी चव्हाण यांच्या शेतीचं नुकसान. प्रशासनानं तोडलेली भिंत अहुजा यांनी पुन्हा बांधली. प्रशासन दखल घेणार का असा विचारला जातोय प्रश्न. कर्जत तालुक्यातील नांगुर्ले अभयवाडी या भागात कोकणातील चव्हाण कुटुंब एकोणीसशे सत्याहत्तर साली वसलेलं आहे. या भागात त्यांनी शेतीसाठी जागा घेतली होती. हा भाग कर्जत व खालापूर असा दोन्ही तालुक्याच्या सीमेवरचा आहे. त्यामुळे चव्हाण यांची अधिक जागा ही खालापूर तालुक्यात येते. चव्हाण कुटुंबाची आज येथे दहा एकर जागा आहे, तर त्यातील पाच एकर जागेमध्ये ते लागवड करतात. दत्ताराम चव्हाण यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी सुलोचना चव्हाण यांनी शेतीची धुरा सांभाळली आहे. खालापूर तालुक्यातील पाली बुद्रुक येथील सर्वे नंबर चौऱ्याण्णव, पंच्याण्णव व नव्याण्णव अशी शेत मिळकत सुलोचना चव्हाण, उल्का चव्हाण, समेळ, किशोर चव्हाण, नरेश चव्हाण, सरिता चव्हाण, सायली गावकर यांच्या नावावर आहे. शेतीशी चव्हाण कुटुंबाची नाळ जोडलेली गेलेली असल्यानं गेले अनेक वर्ष संकटावर मात करीत हे कुटुंब शेती सांभाळून आहे. घरात इंजिनियर, पोलीस निरीक्षक, खाजगी नोकरीत उच्च अधिकारी अशी पदं सांभाळणारी ही माणसं आजही शेतीत रमतात. तर सत्याहत्तर वयाच्या सुलोचना चव्हाण या आजही शेती करतात हे विशेष. दरम्यान चव्हाण कुटुंबाच्या शेती लगतचे वीरेन आहुजा यांचा ऑर्लँडर सॉल्ट रिसॉर्ट आहे. हा रिसॉर्टमध्ये आहुजा यांनी सन दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान काही बदल करत तलावाची निर्मिती केली. मात्र यासाठी त्यांनी नैसर्गिक पाण्याचे प्रवाह खंडित केले आणि याचा फटका चव्हाण यांना बसला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सत्याहत्तर वर्षांची आई यां सुलोचनाबाई यांनी सात जून दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला सुरुवात केली. अखेर या उपोषणाची दखल घेऊन खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या आदेशानुसार नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी येऊन तलावाची भिंत तोडण्याचे आदेश दिल्याने हे अनधिकृत बांधकाम तोडण्यास सुरुवात झाली. तसेच यावेळी प्रशासनासमोर चव्हाण यांच्या शेतीचं माझ्याकडून नुकसान होणार नाही असा शब्दही त्यांनी दिला. मात्र त्यानंतर पुन्हा त्यांनी तोडलेली भिंत पुन्हा बांधल्याने हाच प्रकार समोर आलाय. प्रशासनाचे आदेश याच तलावात बुडवत आहुजा यांनी पुन्हा बांधकाम केलं, त्यामुळे यंदा पुन्हा चव्हाण यांच्या शेतीचं नुकसान झालंय.
हे केली, दाखल केली. त्याची ऑर्डर दिनांक सव्वीस वीस ब जून दोन हजार तेवीसला पहिली ऑर्डर मिळाली. त्यांनी त्याच्यामध्ये निर्देश दिले होते की तुम्ही तलावाची उंची कमी करा, जेणेकरून चव्हाणांच्या शेतामध्ये पाणी साचणार नाही. ती ऑर्डर मिळाली. त्याच्यानंतर आमची एक जॉईंट बैठक झाली बारा जुलै दोन हजार तेवीसला. ते झालं परत बा अठ्ठावीसला पण त्यांनी काहीही न करता त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही कंटाळून शेवटी सात जून दोन हजार चोवीसला उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाने कोणतीही कारवाई केली. आम्ही त्यांना सतत रिमाइंडर देत होतो की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा, पण कोणीही कारवाई त्यांनी केली नाही. उपोषणाला बसल्यानंतर त्या दिवशी नायब तहसीलदार सुधाकरराव राठोड हे येऊन त्यांनी भिंत तोडली. त्याचे त्याचा पंचनामा वगैरे केला. त्याच्या त्या पंचनाम्यामध्ये आहुजांचा जबाब आहे की आम्ही त्यांच्या शेतामध्ये पाणी साचू देणार नाही. त्याची कॉपरत आणि ह्या सगळ्या ऑर्डर्सच्या कॉपी मी तुम्हाला सर देते.